रत्नागिरी जिल्ह्यात संगमेश्वर तालुक्यात राजवाडी या गावात असणाऱ्या गरम पाण्याच्या कुंडाला आज आपण भेट देणार आहोत. गरम पाण्याचे कुंड पाहायचं आहे ना, मग ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, माझं गाव माझं कोकण या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले खास व्हिडिओ. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात राजवाडी या गावात गरम पाण्याच्या कुंडाला आपण भेट देणार आहोत. नॅशनल हायवे 66 मुंबई गोवा हायवेच्या अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर हे आहे. राजवाडी गावातील ग्रामदेवतेचे व बाजूस असणाऱ्या गरम पाण्याच्या कुंडाला आज आपण पाहणार आहोत. आता आपण या मंदिरात प्रवेश करणार आहोत. इथे शिवपिंडी आहे आणि त्याच्या समोर आहे ते नंदी.
आता आपण चाललो आहोत गरम पाण्याच्या कुंडाच्या दिशेने.
हे गरम पाण्याचं कुंड आहे.
हे बघा, हे गरम पाण्याचे कुंड आहे. किती पाणी उकळतंय ते पाहू शकताय तुम्ही. वाफ दिसते ना, ह्यातले पाणी मग किती गरम असेल. पाण्याला अगदी बुडबुडे येत आहेत आणि वाफ ते आहेच आणि बुडबुडे तर भरपूर दिसत आहेत, म्हणजे किती ते गरम पाणी असेल. कुंडातील हे गरम पाणी पाईपाद्वारे झऱ्यात सोडलेले आहे. हे पाणी किती गरम आहे हे तुम्ही पाहू शकता यात. बघा ती वाफ किती आहे.
इथे आंब्याचे झाड आहे आणि आजूबाजूला भरपूर अशी खैराची झाडं आहेत. आणि हे आहे ते तुरीचे झाड आहे. ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.